Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
अनुसूचित जाती प्रवर्गातून अ ब क ड वर्गीकरण तात्काळ करण्यात यावे या मुख्य मागणीसह समाजहिताच्या अनेक मागण्याकरिता गेल्या आठ दिवसांपासून लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रमुख प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण करीत असून अजूनही शासनाने दखल न घेतल्यामुळे सदर उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी नायगाव येथे आज रास्ता रोको करण्यात आला. अबकड आरक्षण वर्गीकरणासाठी आणि इतर मागण्यांसंदर्भात एक जुलैपासून प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांचं उपोषण चालू असून आठ दिवस उलटून गेलं तरीही शासन आणि प्रशासन प्रतिनिधी यांनी चर्चेसाठी उपोषणस्थळी भेट दिलेली नाही. उपोषणकर्त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे, म्हणून शासनकर्त्यांचा रोष व्यक्त करीत प्राध्यापक भरांडे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी लोकस्वराज्य आंदोलनाचे पदाधिकारी रावसाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नायगाव येथील मुख्य चौकात रास्ता रोको करून आपला रोष व्यक्त केला आहे. आणि यावेळी शेषराव रोडे, गणपत रेड्डी, डी के पवार, गणपत पवार, शिवाजी पवार, राजेंद्र रेड्डी, पंढरी वाघमारे, उमराव पवार, चंद्रकांत सूर्यतळ, चंपती नामेवार, माधव पवार, दत्ता पवार, सखाराम पवार, नारायण गायकवाड, आर ए पवार, देविदास पवार, दिलीप पवार, प्रभाकर पवार, चांदू पवार, प्रकाश रुईकर, हनुमंत इबितवार, जयवंत इबितवार, सटबाजी पवार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची आणि समाज बांधवांची उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
साहेब पवार लोकस्वराज्य आंदोलनाचा कार्यकर्ता आहे. लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं माननीय प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर हे गेल्या एक जुलैपासून अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाचं वर्गीकरण व्हावं या मागणीसह अनेक सामाजिक शैक्षणिक मागण्या घेऊन ते उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा आठवा दिवस आहे. आज तागायत इथल्या प्रस्थापित राज्यकर्त्यांनी किंवा प्रशासनाने, सत्ताधाऱ्यांनी त्याची फारशी नोंद या ठिकाणी घेतलेली नाही आणि म्हणून त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आत्ता ना नायगाव येथील हेडगेवार चौकामध्ये लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करून शासनाचा निषेध करण्यात आलेला आहे. आणि म्हणून या माध्यमातून समाजाला, सरकारला आमची विनंती आहे की ह्या ज्या काही सामाजिक न्यायाच्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये सध्या सरकारचं अधिवेशन चालू आहे मुंबई येथे, त्या अधिवेशनामध्ये ह्या अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाचा जो काही लहुजी साळवे अभ्यास अहवाल आहे त्या अहवालाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने त्यांच्या प्रश्नपत्रिकेवर किंवा त्यांच्या अजेंड्यावर सभागृहामध्ये पटलावर घेऊन त्याच्यावर चर्चा करावी आणि अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणामध्ये त्याच्यामध्ये काय करतायत, ज्या काही अभ्यास आयोगामध्ये शिफारशी आहेत, अडुसष्ट शिफारसी त्या तत्वतः मान्य केलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी करावी आणि उर्वरित जो काही मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये त्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी तसा प्रस्ताव राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठवावा. जर येत्या अधिवेशनामध्ये ही मागणी जर सरकारने दुर्लक्षित केली तर निश्चितपणानं सरकारच्या विरोधामध्ये तीव्र अशा प्रकारचा रोष व्यक्त करून समाज मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार आहे, अशा प्रकारची भूमिका ठरलेली आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.